बऱ्याचशा सन्माननीय सदस्यांनी आपापल्या मतदारसंघातले जे महत्त्वाचे विषय ते इथं अध्यक्ष महोदय मांडण्याचा प्रयत्न केला. मी त्याच्याबद्दल त्या त्या खात्याच्या मंत्री महोदयांच्याकडनं त्याचं उत्तर त्या संबंधित विधानसभा सदस्याला मिळेल अशा पद्धतीची काळजी राज्य सरकार त्या ठिकाणी घेईल, हे पण मी आपल्याला लक्षात आणून देतो. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीनं सन 2024-25च्या डिसेंबर 2024च्या हिवाळी अधिवेशनात कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध विकास, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग बाब क्रमांक 36 ते 54 खाली अनिवार्य व कार्यक्रमावरील खर्चाकरता रुपये 2147 कोटी 41 लाख रुपये, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सार्वजनिक उपक्रमासह बाब क्रमांक 84 ते 118 खाली अनिवार्य व कार्यक्रमावरील खर्चाकरिता रुपये 7,490 कोटी 24 लाख 91 हजार, उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाच्या बाब क्रमांक 149 ते 160 खाली अनिवार्य व कार्यक्रमावरील खर्चाकरता रुपये 4,112 कोटी 79 लक्ष 61 हजार इतक्या रकमेच्या पुरवणी मागण्या मंजूर करण्याची विनंती या सभागृहाला करत आहे.
2024-2025च्या पुरवणी मागण्यांवरील 1. कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग, 2. सार्वजनिक बांधकाम विभाग, 3. उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग या विभागांच्या मागण्या वितरित केलेल्या सूचीत दर्शवल्याप्रमाणे एकत्रितपणे मतास टाकतो. 1. कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग अनुक्रमांक 14 ते 17. 2. सार्वजनिक बांधकाम विभाग अनुक्रमांक 28 ते 34. 3. उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग अनुक्रमांक 39 ते 44. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत, होयचे बहुमत. मागण्या संमत झाल्या.